नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, राज्यामध्ये 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये म्हणजे 34 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं आणि अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. आणि या अशा नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये आता अवकाळी नुकसान भरपाई जमा केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास एका जिल्ह्यातलं एक महत्त्वाचा असा अपडेट आपण तालुकानिहाय शेतकरी संख्या, याचबरोबर त्या शेतकऱ्यांना वितरित निधी, याचबरोबर हेक्टरी निधी याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण डिटेल अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, सर्वात प्रथम त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अवकाळी पावसाचे अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वाटप केलं जाणार आहे, लवकरच वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर हे अनुदान तुमच्या खात्यामध्ये येण्याकरिता चार बाबी तुम्हाला अत्यंत करणं महत्त्वाचं आहे. त्या चार बाबी सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर ते डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडला होता आणि या अवकाळी पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,48,000 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं होतं आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या बाधित झालेल्या क्षेत्राकरिता 206 कोटी रुपयांचे वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर आपण या जिल्ह्यातील जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,64,194 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांना हे अवकाळी अनुदानाचे पैसे लवकरच वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे निधी आपण तालुकानिहाय बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला तालुका गंगापूर आणि गंगापूर तालुक्यातील अवकाळी नुकसान भरपाईकरिता जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून 76,727 शेतकरी अवकाळी भरपाईकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 74 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी जमा केला जाणार आहे. मित्रांनो, दुसरा तालुका आहे खुलताबाद. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दुसरा तालुका खुलताबाद आणि खुलताबाद तालुक्यातील 31,929 शेतकरी अवकाळी नुकसान भरपाईकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 26 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी अवकाळी नुकसान भरपाई म्हणून वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, तिसरा तालुका आहे कन्नड आणि कन्नड तालुक्यातील 92,064 शेतकरी पात्र आहेत. या पात्र असलेल्या शेतकऱ्यांना 62 कोटी 76 लाख रुपयाचा निधी भेटणार आहे. आणि मित्रांनो, सर्वात जास्त कन्नड तालुक्यातील शेतकरी पात्र आहेत, म्हणजेच ते म्हणजे 92,064 शेतकरी. या शेतकऱ्यांना 62 कोटी 76 लाख रुपये. मित्रांनो, पुढचा तालुका सिल्लोड. सिल्लोड तालुक्यातील 61,840 शेतकरी पात्र आहेत.
या शेतकऱ्यांना 37 कोटी 47 लाख रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा तालुका सोयगाव. सोयगाव तालुक्यातील 17,000 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 30 कोटी 73 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर आपण बघितलं तर गंगापूर, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड व सोयगाव या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांचं 1,48,000 हेक्टर क्षेत्र बाधित आहे आणि या क्षेत्राकरिता 206 कोटी रुपयांचे वाटप केले जाणार आहे. आणि एकूण या 5 तालुक्यातील, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 2,64,194 शेतकऱ्यांना 206 कोटी रुपयांचं अनुदान वाटप केलं जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर मित्रांनो, फुलंब्री तालुका असेल, वैजापूर असेल आणि याचबरोबर छत्रपती संभाजीनगर तालुका असेल, हे तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून या अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे, वगळण्यात आलेलं आहे. आता प्रशासनाच्या माध्यमातून वगळण्यात आलेलं आहे, कारण वगैरे मी सांगू शकत नाही. परंतु मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023ला अवकाळी पावसाने थैमान घातलेल्या या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई लवकरच वाटप केली जाणार आहे. आणि मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत की ते 4 कामं कोणते करायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ती 4 कामं म्हणजे निधी मंजुरीच्या आदेशानंतर याद्या अपलोड करण्यात येतील आणि याद्या अपलोड केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना एक विशिष्ट क्रमांक देण्यात येईल आणि या विशिष्ट क्रमांकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपली ई-KYC करण्याकरिता सांगितलं जाईल. आणि शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झाल्याच्या नंतर, विशिष्ट क्रमांक प्राप्त झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना आपली KYC करणे बंधनकारक आहे. तुम्ही जर KYC जर केली नाही तर तुमचे अवकाळी अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची बाब ती म्हणजे तुमच्या आधारला बँक खाते संलग्न असणे. तुमच्या तर आधारला बँक खाते जर अद्यापर्यंत जर लिंक नसेल तर तुमचं जे अवकाळी अनुदानाचे पैसे ते पेंडिंग असतील आणि ते पेंडिंग पैसे तुमच्या खात्यामध्ये तोपर्यंत येणार नाहीत की जोपर्यंत तुम्ही तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणार नाहीत. त्यामुळे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी हेक्टरी अनुदान हे जिरायत पिकासाठी 13,600 रुपये सरकारच्या नवीन निकषानुसार, नवीन धोरणानुसार, NDRF SDRFच्या नवीन नवीन निकषानुसार आणि बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे सर्व अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. आणि अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.